एकीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर दुसरीकडे महायुतीत मात्र या जागेवरून अद्याप तिढा कायम आहे. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्याकडून नाशिकच्या जागेसाठी जोर लावला जातोय, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभेसाठी रणशिंग फुंकलंय. खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये हेमंत गोडसे हेच महायुतीचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. मात्र या घोषणेनंतर महायुतीत मात्र नाराजी व्यक्त करण्यात आली. भाजपकडून देखील नाशिकमध्ये अधिक ताकद असल्याचं म्हणत या जागेसाठी आग्रह धरला, तर भुजबळांकडून दिल्लीहून माझ्या उमेदवारीची चर्चा झाली असे सांगत नाशिकच्या जागेवर दावा करण्यात आला. आता छगन भुजबळ यांनी नाशिकच्या जागेसाठी मोठं वक्तव्य केलंय. नाशिकच्या जागेसाठी अजित पवारांनी आग्रह धरलाय, या जागेवर मलाच उमेदवारी द्या अशा सूचना करून आल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. तर नाशिकच्या जागेवर कमळ चिन्हावर लढणार असल्याच्या बातम्या साफ खोट्या असल्याचंही भुजबळांनी यावेळी स्पष्ट केलंय. छगन भुजबळ कमळ चिन्हावर निवडणूक लढणार असल्याची चर्चा रंगली. याबाबत छगन भुजबळांना विचारले असता ते म्हणाले की ही सगळी बातमी खोटी आहे, त्याला कशाचाही आधार नाही. अजितदादांनी ही जागा मागितली आहे. अजितदादा प्रफुल्ल पटेल यांचे सांगणे आहे की ती जागा द्यायची असेल तर द्या, परंतु छगन भुजबळांना तिथे उभे करा, यापेक्षा जास्त काही सांगू शकत नाही असे त्यांनी म्हटले. नावाची घोषणा कधी होणार असे विचारले असता जेव्हा करायची असेल तेव्हा करतील, महायुतीचे सगळे लोक ठरवतील, आपली निवडणूक शेवटी आहे असं त्यांनी सांगितलंय. Bureau report, Saprem Marathi.